या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
माहीममध्ये नवरंग कंपाऊंड इथे भीषण आगीची घटना घडली आहे. रेल्वे रुळाजवळील झोपडपट्टी परिसरात ही आग लागलेली आहे. वांद्र्याच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाचला सुद्धा आगीची झळ पोहोचली आहे. आगीच्या या घटनेमध्ये आठ ते नऊ घरं जळून खाक झालेली आहेत. आजूबाजूच्या गाड्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. सिलेंडरचा ब्लास्ट झाल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती सध्या समजते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. मुंबईच्या माहीम भागातली ही घटना आहे. पिंपरी चिंचवडमध्ये माजी नगरसेवकासह तब्बल बाराशे एकसष्ट मतदारांची नावं यादीतून गायब झालेत. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकासह मतदारांची अख्खी यादीच इथे गायब झालेली आहे. माजी नगरसेवक पंकज भालेकरांचं नाव मतदार यादीतून वगळले गेलेलं आहे. यामध्ये भाजपचा हात असल्याचा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा कारभार केला गेल्याचा आरोप करण्यात येतोय. हा आरोप सत्ताधारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या भालेकरांनी केलेला आहे. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या भालेकरांसह अख्खं पॅनल निवडून आलं होतं आणि त्यावेळेस अशा मतांनी मी निवडून आलो होतो, त्यातील बाराशे मतांचा लीड कमी करण्याचा हा डाव आहे अशी शंका भालेकरांनी उपस्थित केली आहे.
सात नंबरची यादी बाराशे एकसष्ट नाव नाव आहे त्याच्यामध्ये. ती संपूर्ण यादी प्रभाग क्रमांक एक मध्ये सात नंबरची यादी ती टाकण्यात आलेली चिखलीमध्ये. तर त्या ठिकाणी माझं नाव त्या ठिकाणी सातशे एकसष्ट नंबरला नाव आहे. हा जो हा जो प्रकार घडलेला आहे तर दोन हजार सतरा साली ज्यावेळेस आमचा ह्या प्रभागा बारा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही नगरसेवक अजितदादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडून आलेले होते, तर त्या ठिकाणी मी जे त्यावेळेस अठराशे मतांनी वैयक्तिक मी निवडून आलो होतो आणि आमचे सहकारी देखील त्या ठिकाणी निवडून आले होते त्याच काही फरकाने. तर हा या ठिकाणी कुठेतरी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे लीड आहे ते तोडण्याचा विरोधकांचा या ठिकाणी निश्चित हा डाव आहे प्रशासनाला हाताशी धरून, याचा या ठिकाणी मला निश्चित उल्लेख करावा असं वाटतं.
नाशिकच्या सिन्नरमधील नायगावमध्ये गावगुंडांनी हैदोस घातलाय. दुकानदाराला मारहाण करत पैशांची मागणी सुद्धा केली आहे. पन्नास हजार न दिल्यास दुकान पेटवून देऊ अशी धमकी दुकानदाराला देण्यात आलेली आहे. मारहाण आणि धमकावल्याप्रकरणी सिन्नर एम I D C पोलिसांमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sinnar M I D C पोलिसांकडून आरोपीचा कसून शोध सुरू आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ही सगळी घटना कैद झालेली आहे आणि लवकरात लवकर या आरोपींना पटकून कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरते.
वर्ध्यामध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ उडाल्याची माहिती कळतीये. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांनी खुर्च्या तोडल्या, पडदेसुद्धा फाडले. वर्धा सांस्कृतिक महोत्सवाकडून याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या गर्दीमुळे आणि गर्दीच्या नियोजनाच्या सगळ्या परिस्थितीमुळे प्रेक्षकांनी तिथे गोंधळ घातला अशी माहिती समजतीये. चक्क खुर्च्या तोडले, पडदेसुद्धा फाडले आणि मोठा इथे गोंधळ उडाला. नियोजन फसल्याचं इथे प्रेक्षकांनी सांगितलं. अंबरनाथमध्ये भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू. सेनेच्या उमेदवार किरण चौबे थोडक्यात बचावल्या. भरधाव चारचाकीची दुचाकींना धडक, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर शुक्रवारी सायंकाळी भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे थोडक्यात बचावल्यात. हुतात्मा चौकातून मटका चौकाकडे येणाऱ्या एम एच शून्य पाच ई क्यू छत्तीस पंचावन्न भरधाव चारचाकीनं विरुद्ध दिशेला जात समोरून येणाऱ्या तीन दुचाकी स्वारांना उडवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की चारचाकीनं दुचाकीला धडक देताच एक दुचाकीस्वार थेट उड्डाणपुलावरून खाली फेकला गेला, तर इतर दोन दुचाकींना देखील जोरदार धडक दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे या बुवापाडा इथं चौक सभेसाठी जात असताना त्यांच्या चारचाकीचा भीषण अपघात घडला. दैव बलवत्तर म्हणून त्या थोडक्यात बचावल्या असून त्यांना देखील मुकामार लागल्याची माहिती समोर येते. या अपघातामध्ये चारचाकी चालकांसह तीन जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.